आपण पाहिलं, शिवाजी महाराजांनी भेटी देऊन गेले. कीर्तनामध्ये शिवाजी राजांना माझ्या तुकोबारायांना कर्माचा उपदेश केला आणि पुढे जाऊन पुण्याचे चिंतामणी देव भीमाशंकरला जायला निघाले. म्हणून तिकडनं येताना त्यांनी भीमाशंकरला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुकोबारायांची आणि त्यांची भेट झाली. तुकोबारायांची आणि त्यांची भेट झाल्याच्या नंतर सहजतेनं त्यांनी सांगितलं, आम्ही काही सामान वगैरे आणलं नाही. तुकोबारायांना म्हटलं आम्हाला काहीतरी जेवणाची सोय करा. त्यांना म्हटलं थोडेच लोक आहेत, तेवढी सोय केली. त्याच्यानंतर यांचा मोठा जावा जमा होता आणि आता सगळ्यांनाच आम्हाला जेवायला हवं आहे. आणि त्याच वेळेला तुकोबारायांना भगवंताची करुणा भाकली आणि त्या ठिकाणी सगळ्यांना यथोचित त्या ठिकाणी प्रसाद त्याने देऊ केला. आणि मग त्या चिंतामणी देवानं हा त्या ठिकाणी तुकोबारायांचे आभार मानले आणि पुढे निघाले. आणि पुढे निघतात तर काय घडलंय बघा, एक माणूस तुकोबारायांच्याकडे आळंदीवरून आला होता. तुम्ही म्हणाल प्रत्येक अध्यायामध्ये आळंदीवरून माऊली कसं का पाठवतात? तुकोबारायांना पण तेच वाटलं. तुकोबाराय म्हटले, हा माऊली तुम्ही माझ्या पाठीमागे हे उपाधी लावत बसू नका, बाकी काय असेल ते तुमचं तुम्ही तिकडं पहा, पण माझ्या अंगावर ते काय टाकू नका. आणि त्या ठिकाणी तो माणूस आला आणि काय म्हणे, मला काहीतरी द्या म्हणून सांगितलं. त्याने सांगितलं तर तू शिवाजी कासाराकडे जा, ते तुला काहीतरी देतील. आणि तिथे गेल्याच्या नंतर त्या शिवजी कासारानं काय केलं, त्या शिवजी कासारानं त्याला लोखंडाच्या तीन चार कड्याचं असं आपण ज्याला काय म्हणू की साखळी, अशा कड्याची जड अशी साखळ्या दोन तीन तुकडे दिले. आता ते जरा ओझच झाले त्या माणसाला. तो विचार करायला लागला, मी माझं कर्ज उतरण्यासाठी आलो आणि ह्या माणसाने तुकोबारायांच्याकडे पाठवलं, तुकोबारायांनी मला ह्या का कासाराकडे पाठवलं, शिवजी कासाराकडे, आणि याने अशा काही कड्या दिल्या ते काय मला घेऊन जाता येत नाही, पण आणल्या त्याने. आणि तिकडून येत असताना मध्ये डोंगर लागला, त्या डोंगरावर तीन कड्या त्यांनी फेकून दिल्या, ओझं झाला म्हणून. आणि एक कडी घेऊन तो तुकोबारायांच्याकडे आला. तुकोबारायांच्याकडे आल्याच्या नंतर तुकोबारायांना म्हटलं हे घ्या. तुकोबारायांच्या हातात घेतली. हातात घेतल्याच्या नंतर आणि भगवंताची करुणा भागली आणि परत तसंच हाताने त्याच्याजवळ देऊन टाकली. ती कडी सोन्याची झाली. त्यावेळेला तो शिवजी जो माणूस आला होता घ्यायला, तो विचार करतोय की तुकोबारायांना तुकोबारायांना ती कडी दिली तर ती सोन्याची झाली, मी चारीच्या चारी घेऊन आलो असतो तर माझं बरं झालं असतं, बरं की नाही, असा तो विचार करायला लागला. पण विचार म्हणतात ना, आले देवाजीच्या मनात येते, हा, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं उपजोनी. कधी कधी आपल्याला काही गोष्टीचं ओझ वाटतं, पण पुढे जाऊन त्याचा फायदा होतो. पण फायदा व्हायची वेळ येते त्यावेळेला आपले डोळे झाकले जातात, बरं की नाही. हो, त्यांना सांगितलंय तर ज्यावेळेला काही प्राप्तीची वेळ येते, माऊली म्हणतात, हो, जेव्हा प्राप्तीची वेळ येते त्यावेळेला लोक जाणून बुजून डोळे झाकत असतात. जाणून आंधळे होती लोक, जाणून बुजून लोक आंधळेपणाचं नाटक करतात. आणि त्याचं तसंच झालं. आणि मग त्याने जाता जाता परत तिकडून गेला त्या रस्त्याने, त्याला वाटलं त्या तीन कड्या सोन्याच्या बिण्याच्या झाल्या असल्या बघता येईल आपल्याला. गेला तिथं बसलो, सोनं आणि लोखंड पण नाही, सगळं गेलं. त्याने बघितलं आपण कर्मतरी जावं असं म्हणायला काय हरकत नाही. आणि मग तो पुढे त्या ठिकाणावर आला आणि पुढे जाऊन सांगितलंय, पुढे गेल्याच्या नंतर एकदा कीर्तनामध्ये असं झालं, एक पोरगा कीर्तनामध्ये आला होता आणि तो कीर्तन चालू असताना तुकोबारायांना म्हणतो, तुम्ही जरा आराम करा, मी थोडं कीर्तन करतो, मला असं वाटतं तुम्हाला आराम द्यावं म्हणून. आणि दिला आराम त्याला. तुकोबाराय थांबले, म्हणे करतो. मस्त कीर्तन केलं त्यांनी, छानपैकी बोलायला लागला, लोक पण ऐकायला लागले. आणि काही वेळानं असं झालं दुसऱ्या दिवशी की दोन चार दिवस होऊन गेले ते कीर्तनाला त्याच्या. आणि मग एक दिवस एका ब्राह्मणाने त्याला बोललं काहीतरी, म्हणे तू असं काहीतरी कीर्तनामध्ये बोलत जाऊ नको आणि तुझं बरोबर नाही म्हणे, बरोबर की नाही, आणि तू असं काही जास्त मोठेपणा मिळवू नको, असं काहीतरी त्याला बोल. आपण नाही का एखादा नवीन कीर्तन करायला गेला का त्याला जास्त शिकवत बसतो, बरोबर की नाही. मग तो विचार करायला लागला, मी काय करू काय नको, असा विचार करत असताना तिथं मग असं झालं की त्या मुलाला मग नंतर असं वाटायला लागलं की मीच बोलतो. आणि मग अचानकपणे त्याची वाचाच बंद झाली. वाचा बंद झाल्याच्या नंतर तुकोबारायांनी काय केलं बघा, एक माणूस काहीतरी घेऊन आला होता आपल्या शेतातलं, आपण म्हणतो का काकडी म्हणूया, काकडी घेऊन आला. तुकोबारायांनी त्या काकडीतले तीन भाग कापून खाल्ले आणि एक भाग राहिला, तो त्यांनी सांगितलं त्याला द्या, आणि त्याला दिला आणि त्याची वाचा परत मिळवली. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्याचे वाचा परत मिळवली. एका गावामध्ये एका ब्राह्मणाच्या मुलाला बोलताच येत नव्हतं. त्या ब्राह्मणाला त्याची मुंज करायची होती आणि मुंज करायची असताना तुकोबाराय त्या ठिकाणी गेलेले असताना त्यांनी तुकोबाची कीर्ती ऐकलेली, म्हणून त्यांनी सांगितलं आमच्या मुलाला बोलता येत नाही हो, आणि याचं आम्हाला मुंज करायची आहे. तुकोबाने त्या मुलाला बोलवलं आणि त्याला एवढंच बोललं, मन विठ्ठल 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 आणि विठ्ठल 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 असं म्हणता म्हणता तो मुलगा मोठ्याने विठ्ठल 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 म्हणायला लागला. आणि दोन दिवस तुकोबाराय त्या ठिकाणी थांबले, त्याचा व्रत बंद केला आणि मग तुकोबाराय परत आपल्या गावी निघून आलेले आहेत. आणि त्याच ठिकाणी असं झालं, तुकाराम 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 तुकाराम. हो, एक दिवस तुकोबारायांचे जावई बेलवंडकर त्या ठिकाणी आलेले आहेत आणि तुकोबारायांना काय म्हणतात की बाबा मला काहीतरी नित्यनेम द्या, मला काहीतरी सांगा. म्हणून असं सांगितल्याच्या नंतर तुकोबारायांनी त्याला गीता वाचायला सांगितली. आता गीता वाचायला सांगितल्याच्या नंतर तो गीता वाचू लागला त्याच्या त्याच्या परीनं. पण एक ब्राह्मण त्याला म्हणायला लागला का तू चुकीचं वाचतोस, तू असे काय गीता वाचून जाऊ नको, तुला दोष लागेल. आपण म्हणतो ना ते असं करायचं नाही, दोष लागतो. तर म्हणजे गीता वाचू नको, तुला दोष लागेल. तो ब्राह्मण म्हणून गेला. पण याच्या मनाला ते लागलं की बाबा आपण वाचतोय गीता, पण जर आपल्याला दोष लागला तर त्याच्यापेक्षा न वाचलेली बरी. तो गप्प बसला आणि गप्प बसल्याच्या नंतर पांडुरंग त्या ब्राह्मणाच्या स्वप्नात गेला आणि सांगितलं, तो कसा पण वाचत होता, पण वाचत होता ना, तुला तिथं जाऊन दुनियादारी करायची काही गरज होती का? हा, आता सकाळी उठायचं आणि जाऊन त्याला सांगायचं परत गीता वाचायला घे, तर माझ्यासारखं वाईट परत कोण नाही, असं सांगितलं देवाने, नेक्स्ट सांगितलं. ते गेलं सकाळी उठून आणि त्याला म्हणे अरे भाऊ तू गीता वाचायची बंद केली, म्हणे तुम्ही सांगितली बंद करायला, मग केली बंद. म्हणे नाही नाही वाच म्हणे. म्हणे नाही मी अशुद्ध वाचणारच नाही, मी आता अशुद्ध वाचणारच नाही. तो म्हणे बाबा मी शिकवतो तुला, पण तू वाच. चार महिने शिकवावं लागले त्याला. काय गेलं होतं का? याला काय म्हणतात माहिती आहे का? याला म्हणतात पाचर काढ. याला काय म्हणतात? पाचर काढ. एक दृष्टांत तुम्हाला सांगतो, मजा वाटेल बघा. आमचे आपले श्रीपाद बाबा एकदम म्हणायला लागले, एक दृष्टांत सांगितलं बाबांनी. आणि त्या मोठं लाकूड कापणार ते असतात ना,
करवत.
हा, काय म्हणतात त्यांना, अरे कशी काय असं काय म्हणतात ते, मोठं लाकूड कापणार आहे ना का, असं दोघी खाली एक खाली एक वर असं असतो, ते त्याच्यावर बसलेलं ते लाकूड असतं, त्याला कापतात ते आणि त्याचा फळा पाडतात.
करवत.
आता ते लाकूड कापताना काय करतात माहिती आहे का, लाकूड कापलं ना तर त्याच्यामध्ये दुपारी जेवणाचा टाइम झाला तर ते लोक काय करतात, ते काढायला पाहिजे ना ती करवत, त्यावेळेला त्याच्यामध्ये पाचर ठोकतात माहिती आहे का, पाचर ठोकतात.
हा हा.
तर त्यांनी ती पाचर ठोकली आणि ते ते करवत काढून गेले जेवायला. आता जेवायला गेल्याच्या नंतर एक माकड झाडावरून उतरलं खाली, तर झाडाच्याच खाली कापत होते ना ते, झाडावरचं माकड खाली उतरलं आणि त्या लाकडावर बसलं. काय झालं, लाकडावर बसलं, लगेच कळलं वाटतं तुम्हाला. आता बसलं, आता त्याची शेपट काय झाली, ती पाठीमागं है ना, त्या ते कापलेल्या त्या दोन फटीमध्ये, त्या फटीमध्ये ती अडकली है ना, आणि ते लागले ते पात्र हलवायला असं.
गुतले. पाच लागले.
आता हलवता हलवता काय झालं, ती पात्र आली वर आणि बाकी काय झालं मग, शेपूट अडकली आत, बरोबर की नाही?
शेपूट गुतले.
शेपूट अडकली तेव्हापासून ती प्रथा पडली का पात्र घालवायची नाही म्हणून. हा, तुम्ही कशाला. हा, आणि ती प्रथा आहे की बाबा पाचर ठोकली, चांगली पाचर ठोकली हो असं म्हणतात ना, तो तसला प्रकार. मग तसंच बाबा म्हणायचे, बरेच लोक आपल्या नामाच्या बद्दल असे म्हणतात काय बाबा यांचं नामाचं काय मोठं असं आहे तसं आहे, बरं की नाही. त्या रात्री ती माझी ताई कुठे आहे ती दिसत नाही मला, आले का, ते म्हणते ते अंगात येतं नाही, बरं की नाही, हा अंगात येतं असे म्हणायला लागली ती नाही का. आता तिला कोणतरी सांगितलं, तिने पाहिलं म्हणून आहे ते, आणि सगळे लोक अंगात येणंच म्हणतात त्याला, दुसरं काय म्हणतात, बरं की नाही. हा, आणि पहिली गोष्ट म्हणजे अंगात आहे म्हणून अंगात येतो, बरं की नाही. मुर्दा आपण नेतो ना मुर्दा स्मशानभूमीमध्ये, तो हलता कधी, हलतं कधी नाही हलत, हलतच नाही ते, तरी सुद्धा लोक बांधून येतात बघ त्याला.
का बांधतात माहिती तुम्हाला? लोक कंटाळलेले असतात, बायचान्स उठला तरी कळू नये त्याची झाले म्हणून म्हणून बांधतात त्याला. एवढी लोक कंटाळलेले असतात घरी. आणि मग ते लोक म्हणतात की बाबा रे कसं काय यांचं नाम, कसं काय हे अमकं ढमकं हे ते. तर बाबा म्हणायचे तुम्ही त्या जवळ बोलवा त्याला, आपल्या जवळ घ्यायचं, बरोबर, आणि त्याला सांगायचं आता बोल, बरोबर, तू पाचर काय काढत बसू, <laughs> जर पाचर काढलीस ना तू तर तुझी शेपटी अडकल्याशिवाय राहणार नाही. कारण नामाची स्थितीच अशी आहे तर ते नाम आहे ना, नाम प्रत्येकावर परिणाम करतो. कोणी कसा पण असो, नाम घेणारा कसा पण असू द्या, धोका दुराचारी विषयी असत आणि संशय जरी घेणारा असला तरी सुद्धा नाम तेवढाच परिणाम करायचा. बघा आता तुम्हाला सांगतो, माचीची काडी आहे, माचीची काडी, माचीची काडी ज्यावेळेला आपण असं पेटवतो, आता ती पेटवताना त्याच्यामध्ये गंधक असतो, बरोबर ना, गंधक असतो, याला सुद्धा गंधकच असतो. कशाला? त्या माचीच्या बॉक्सला गंधक असतो, इकडे काडीला गंधक असतो.
माचीच्या पेटीला.
गंधकावर गंधक घासला आग पेटते, परंतु पेटवण्यासाठी काय लय मोठा राजाच पाहिजे का पेटवायला? कोणी साधू आहे याच्याकडून माचीस पेटवून घ्या, कोणी पण पेटू द्या. आगीचा स्वभाव आहे पेटणं, जसा नामाचा स्वभाव आहे अवस्था करणं. बरोबर? बाबा एक उदाहरण सांगायचे आपले संत श्रीपाद बाबा सांगायचे, एकदा आम्ही सप्त्याला गेलो होतो एक ठिकाणी, ज्ञानेश्वरीचं पारायण चालू होतं, पारायण झालं आणि दुपारी जरा आराम करायला एका घरामध्ये बसलो, म्हणजे झोपलो जरा. आणि कुठून म्हणे त्या लहान लेकराच्या हातामध्ये माचीस भेटली, आणि तेव्हा घर कवर याची होती, गवताची घरं होती, आणि ती माचीस भेटली त्या पोरांनी पेटवली, घर पेटला, मांडव पेटला, ही पळापळ म्हणे. बरोबर? त्याचा अर्थ काय, पेटवायला मोठाच पाहिजे असं काही नाही, मोठा तपस्वी असला म्हणून त्याच्याकडून मंत्र घेतल्यावर तो पेटतो असं काही का, फक्त काय पाहिजे, माचीस पाहिजे, त्याला गंधक असला पाहिजे, नाहीतर नुसत्या माचीच्या काड्या बऱ्याच येतात हा, आणि त्या सादळलेल्या पण असतात, सादळलेले पेटत नाही म्हणलं, सादळलेलं पेटत नाही.
बरेच लोक म्हणतात आमची बाबा अवस्थाच होत नाही, अवस्थाच होत नाही. कशावरून होत नाही माहिती तुम्हाला? हा, साधारण आमच्याकडे असं म्हणायचे, आमच्याकडची गोष्ट सांगतो, आमच्या कोकणात अशी तरा आहे, जिथं चूल आहे ना चूल, तिथलीच आग घेतात आणि तिथंच भांडी घासत बसतात बरं का. आता तिथं भांडी घासता घासताना त्याच चुलीवर ठेवलेली माचीस त्या पाण्यामध्ये पडते आणि ती सादळते. आणि सकाळी पेटवायला गेली सुनबाई, नवीन असते ना ती, सकाळी जाळ पेटवायला तीच असते आमच्याकडे नवीन सुनबाई आली ती, जुन्या नाही उठत, नवीनच उठते फक्त. आणि नवीन नामधारक घेतला तर तो दोन चार दिवस चिंतन करतो, नंतर तो याच्यासारखाच होतो, जुन्या बाईसारखा ताईसारखा, बरं की नाही? जुनी सुना असते ना तिच्यासारखंच होतं ती. आणि ती सुनबाई उठली आणि तिनं ते पेटवायला घेतलं चूल. आता ती काडी सादळलेली आहे पेटी अख्खी, एक काडी ओढली का तो गंध उडून जायचा, अशी करायची. म्हातारी हुशार होती, गोधडीतून असं पाहिलं, काय रे काय करते, अगं किती काड्या वाया घालवते, ती माती सादळलेली गेली, बाजूच्या बाईची चूल पेटली असेल तिथून जाऊन शेकून आण, है ना? कळलं का तुम्हाला? बाबा म्हणायचे तुम्हाला कुठेतरी शिकवायला पाहिजे. <laughs> शिकवलं का तुम्ही पण पेटल्याशिवाय राहणार नाही. हो, भगवंताने सांगितलं जा त्याला नीट जाऊन सांग तू नामस्मरण कर म्हणून, आणि त्याने नामस्मरण केलं. नव्या नव्या गीता वाच सांगितलं आणि ते वाच तो म्हटला मी तशी वाचणारच नाही, मला गलत वाचायचं नाही, त्याला शिकवावं लागलं. तसंच पुढे जाऊन असं झालं, तुकोबाराय कीर्तन करायचे, तुकोबारायांच्या मुखातून जो जे शब्द निघायचा तो शब्द विशेष असेल अशी काही गरज नव्हती, तो शब्द विशेष असायचा, पण लोकांना वाटायचा हा शब्द गावंढळ वाटतो. रामेश्वर भट्ट ते अभंग लिहून घ्यायचे बरं का, तुम्हाला सांगतो, जगनाडे संताजी जगनाडे लिहून घ्यायचे, पण रामेश्वर भट्ट ब्राह्मण होते, मग त्यांना वाटलं आपण हे शब्द थोडेसे चांगल्या भाषेत लिहावे. पांडुरंगाने त्यांना सांगितलं, बघा तुका जसं बोलतोय ना मला तसंच आवडतं, आपल्या घरातली सगळी मंडळी चांगलं बोलतात, माहिती आहे तुम्हाला, आणि तुमचं नातू आहे ते बोबडं बोलतंय, ते बोबडं बोललेलं आवडतं का चांगलं बोललेलं आवडतं तुम्हाला? बोबडंच बोललेलं आवडतं. त्याचं कौतुक वाटतं आपल्याला तो बोलायला लागल्यावर. तसं भगवंताला त्याचा भक्त कसं जसं बोलेल तसं आवडतं, विशेषच पाहिजे अशी काही गरज नाही. आणि मग तुकोबारायांच्या विषयी त्या भगवंताने त्यांना सांगितलं रामेश्वर भट्टांना, तुकाराम जसा बोलतो ना तसंच अभंग लिही, त्याचा जास्त शहाणपणा करायचा नाही, तुमची शुद्धता तुमच्याजवळ ठेवा, तो जसा करतो तसा करा. आणि अशा पद्धतीनं बऱ्याच अभंग त्या पद्धतीनं मग लिहायला सुरुवात झाली. एके दिवशी असं झालं, तुकोबारायांना वाटलं आपण आता भगवान शंकरांच्या दर्शनाला जाऊ. निघाले. शिखर शिंगणापूर माहिती तुम्हाला? गेलात ना तुम्ही? गेले हुशारी, तुम्हाला माहिती, तुम्ही गेले होते म्हणून मला आठवते. त्या शिखर शिंगणापूरला जायचं ठरवलं, सगळेजण निघाले, चौघेजण होते, रामेश्वर भट्ट होते, ओ संताजी जगनाडे होते, मवाळ बुवा होते, मंबाजी बुवा मवाळ आणि तुकोबाराय, चौघे जण होते. रस्त्यात जाता जाता एक ठिकाणी स्नान केलं आणि तिथं उतरले, म्हणे आता जेवण करू आणि मग पुढे जाऊ. बरोबर, आता जेवण करू आणि मग पुढे जाऊ म्हटलं त्यानंतर जेवण तयार आहे, जेवण केलेलं आहे, चौघांच्यासाठी जेवण बनवलेले आहे आणि जेवणाची वेळ एवढ्यात एक अवधूत असणारा, ओ अंगाला राख लावलेली आहे, भस्म लावलेला आहे आणि असा अवधूत असणारा दिगंबर अवस्थेतला महात्मा त्या ठिकाणी आलेला आहे. आणि आल्याच्या नंतर तुकोबारायांनी सगळ्यांनी त्यांना दंडवत प्रणाम केलेला आहे. आणि त्या महात्म्याने सांगितलं, त्या दिगंबर अवस्थेतल्या असलेल्या साधूंना सांगितलं, मला बऱ्याच दिवसापासून भूक लागलेली आहे, काहीतरी खायला द्या. तुकोबाराय म्हटले, भाऊ अतिथी देवो भव, घ्या जेवायला. आता पाच चौघे जण हे आणि पाचवे ते संत, पाच जणांना जेवण वाढायला घेतलं. तुकोबांनी सांगितलं पहिले त्यांना जेवू द्या मग आपण जेवू. आता ते जेवायला बसले, यांनी चौघा जणांना स्वयंपाक केला होता तेवढा खाऊन टाकला त्यांनी, यांना काही ठेवलंच नाही.
आशीर्वाद दिला तुकोबाराने, सांगितलं तुका तुझं कल्याण होईल असं सांगितलं, निघाले. मंबाजी बुवा म्हटले, बाबा तुम्ही बरं झालं सांगितलं की आपण नंतर जेवू, नाही ते म्हणे आपले पाहुणे उपाशीच राहिले बुवा, त्यांना भूक लागली होती. म्हणजे बरं झालं. रामेश्वर भट्ट म्हणतात चला आता फटाफट दुसरं सामान आणून लगेच जेवणाची तयारी करू. सामान आणायला गेले, सामान तिकडनं आणलं आणि मग आता म्हणे भांडी तरी आणा धुवून सगळे. आणि तिकडे ते भांड्यांच्या वर जे जेवण झालं त्या भांड्यांच्यावर झाकणं ठेवलेली होती, कपडा, आणि त्याच्यावर माशा घोंगावत होत्या. आणि त्याने ती झाकणं उघडून पाहिली तर सगळं जेवण जसं तसं काठोकाठ भरलेलं होतं. कळलं का तुम्हाला? भगवान शंकरांचा तो आशीर्वाद होता. आणि त्यावेळेला त्यांनी विचार केला, नक्कीच भगवान शंकर आमच्या बरोबर येऊन जेवण गेले. अशा पद्धतीचं तुकोबारायांचं कार्य त्या ठिकाणी चालू होतं. आणि त्या तुकोबारायांच्या बरोबर संताजी जगदाळे, मंबाजीबुवा मवाळ आणि सगळेजण त्या ठिकाणी तृप्त झालेले आहेत आणि ते भगवंताचं भजन करतात. तुकाराम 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 तुकाराम.